मला लोन करायला लागेल.
न्यारा बॉटल न्यारा बॉटल कुठून आणली यार? हा?
तरी
लक्की the ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मा संडे स्पेशल मटण आणि Fish बनवणार आहोत. ते माझ्या मम्मीच्या हातचं खाणार आहोत, एकदम स्पेशल.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
पाण्यासकटच टाकते. हात धरून कोण आता हात उंच जाते तुझा हात नको करू. गण्या म्हणतो घर केला तर मस्त झाला काम.
कोण?
वरचा काय आता तुझ्या स्वतःच्या मुलगाला बोलायला मला काय येतोच ना. एक तर तू लेकीला म्हणायला कुणाला बापा कोण आलाय आपणच खायचा. तिखट नाही करू नका, तिखट मी टाकायचो. तिखट टाकायचं. हे आरू अगं तिखट उघडे हो टाकू काय?
टाक टाक.
बरं झालं जरा टाकू अरे टाकू तू पण टाकू काय टाकू?
हम्म. टाक. हम्म.
नाही तुला खावा नाही तिथं होतं कसा नाही होती कशी काय तुला खावा आले ना तर वाघा आला का आता घेऊन चालले. दुसऱ्या आला तुमच्या तुम्ही होतो. हा काय बोलायचं पहिला झाला वा तुम्ही तर आंघोळ करत होय धंदा केलं. सकाळी काय वडापाव दिला होता मी तिला आवडतो वडापाव तो नाश्ता केलेला मग वडापाव संध्या. मग आता मग हा हा कसं बघितलं ना आता मग काय
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
मग तो काय.